हे बघा, या बाबतीत मी काहीही उत्तर देणार नाही आणि कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारू नका.
मी काहीही उत्तर देणार आणि कृपा करून संतोष देशमुख प्रकरणातील मला प्रश्न विचारू नका, हे विधान आहे मंत्री धनंजय मुंडे यांचं. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण हे सध्या राज्यात चर्चेचा विषय बनलंय. या प्रकरणातील जवळपास सर्व आरोपी हे अटकेत आहेत. या खून प्रकरणातील मुख्य सूत्रधार आणि संशयित आरोपी वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असल्यामुळे धनंजय मुंडे यांच्या देखील अडचणी वाढल्या आहेत. तसंच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होतीये. सुरुवातीला वाल्मिक कराड याच्याबाबत ठोस पुरावे मिळत नव्हते. मात्र आता वाल्मिक कराड आणि सर्व आरोपींचा एक सीसीटीव्ही फुटेज हाती लागला. त्यामुळे वाल्मिक कराड याचे बाहेर निघण्याचे मार्ग खडतर झालेत. त्यामुळे त्याचे समर्थक टेन्शनमध्ये आहेत. दरम्यान आता या प्रकरणी आरोपींबाबत धनंजय मुंडे यांना प्रश्न विचारला असता धनंजय मुंडे यांनी उडवाउडवीचं उत्तर देत चांगलेच संतापले. तसंच तुम्ही टीआरपीसाठी करत असल्याचं पत्रकारांना म्हणाले.
संतोष देशमुख यांचे जे हत्यारे आहेत त्यांना वेगळी ट्रीटमेंट दिली जाते.
हे बघा, या बाबतीत मी काहीही उत्तर देणार नाही आणि कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारू नका. मी स्पष्टपणानं सांगितलंय की स्वर्गीय संतोष देशमुखांचे जे हत्यारे आहेत, ज्यांनी निर्घृण हत्या केली आहे, त्यांना फास्ट ट्रॅकच्या कोर्टामध्ये ही केस लढवून तात्काळ फाशी द्यावी. त्याच्यामुळं मला असं कुठेही वाटत नाही या बाबतीमध्ये कुणी काय म्हणावं कुणी काय म्हणावं हा विषय वेगळा आहे. पण आता न्यूज व्हॅल्यू करायची आहे, तुम्हाला पण बातमी पाहिजे, तुम्हाला पण टी आर पी पाहिजे, त्याच्याशिवाय ॲड मिळत नाही, ॲडला रेट चांगला मिळत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, माझं म्हणणं असं आहे की पोलीस अतिशय व्यवस्थित, बरं एक स्तरावर नाही, तीन स्तरावर, C I D, S I T आणि न्यायालयीन, ह्या तीन स्तरावरती या ठिकाणी जर एका प्रकरणाच्या बाबतीमध्ये पूर्णपणानं चौकशी या ठिकाणी केली जाते, इन्व्हेस्टिगेशन केली जाते, तर त्या यंत्रणेवरती आपण विश्वास ठेवला पाहिजे.
Bureau report, Maharashtra news twenty four.